गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया दिवशी पवार पंडितामध्ये थेट राडा, तर काल बाळराजे पवार यांना पोलिसांनी अटक केली. नेमका हा घटनाक्रम कसा झालेला आहे, कशामुळे त्यांना अटक झालेली आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, गेवराई नगर परिषदेची निवडणूक पाहिली तर पंडित विरुद्ध पवार अशी लढत झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. निवडणुकीच्या अगोदरपासून ह्या ठिकाणी पंडित पवार संघर्ष जो आहे तो आपल्याला कायम पाहण्यास मिळालेला होता. परंतु गेवराई नगर परिषदेची जागा आहे ती खुल्या वर्गातील महिलेसाठी राखीव असल्यामुळे ह्या ठिकाणी भाजपकडून बाळराजे पवार यांच्या पत्नी तर पंडिताकडून बेदरे यांच्या पत्नी ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अगदी पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत आरोप प्रत्यारोपाची फैल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण गेल्या पंचवीस वर्षापासून जर पाहिलं तर गेवराई नगर परिषद जी आहे ती पवारांच्या ताब्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु हीच नगर परिषद आपल्या ताब्यात येण्यासाठी पंडितांनी देखील सर्वस्व प्रयत्न केल्याचं पाहण्यास मिळाले असले तरी मात्र ऐन वेळेमध्ये पवारांना बळ देण्यासाठी मंत्री पंकजा मुंडेंनी ह्या ठिकाणी मोठा डावपेच टाकून बदामराव पंडित यांना गळाला लावून भाजपमध्ये पक्षप्रवेश करून बाळराजे पवार यांची ताकद वाढल्याचं आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. अगदी दोन डिसेंबर रोजी गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू असताना ह्या ठिकाणी पवार विरुद्ध पंडित असा संघर्ष जो आहे तो आपल्याला पाहण्यास मिळाला आहे. कारण वार्ड क्रमांक दहा या ठिकाणी जयसिंह पंडित यांचे पुत्र पृथ्वीराज पंडित तर बाळराजे पवार यांचे पुत्र शिवराज पवार यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं आपल्याला ह्या वार्ड क्रमांक दहा या ठिकाणच्या मतदान केंद्रावर पाहण्यास मिळालेला आहे. झालेला जो वाद आहे तो ऐन शाब्दिक चकमकीवर येऊन न थांबता थेट हमरीतुमरीवर येऊन थांबल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर बाळराजे पवार यांच्या कार्यकर्त्याकडून पंडित यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. त्यानंतर पंडित यांच्या बंधूकडून व पुतण्याकडून थेट लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर उभा असलेली गाडीची देखील तोडफोड करण्यात आली. इतकंच नाही तर माजी आमदार लक्ष्मण पवार व आमदार विजयसिंह पंडित यांचे बंधू जयसिंह पंडित एकमेकांना भिडल्याचं देखील आपल्याला त्या दिवशी गेवराई ह्या ठिकाणी पाहण्यास मिळालेलं आहे. काही काळ ह्या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यावेळेस पोलीस बंदोबस्त देखील खूप मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी लावण्यात आला होता. ऐन मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर हा जो वाद आहे तो आटोक्यात आणण्यास पोलिसांना यश आले होते. परंतु कुठल्याच गटातील कुठल्याच कार्यकर्त्यावर कुठल्याच नेत्यावर गुन्हा दाखल केला नसल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं होतं. परंतु बाळराजे पवार यांनी शिवराज पवार, पृथ्वीराज पवार यांच्यामध्ये झालेली बाचाबाच, त्यानंतर जयसिंह पंडित, पृथ्वीराज पंडित हे लक्ष्मण पवाराला थेट जाऊन भिडल्यानंतर बाळराजे पवार यांनी त्यांच्या समर्थकासह कृष्णाई अर्थात अमरसिंह पंडित यांचा बंगला गाठून त्या ठिकाणी अमरसिंह पंडित यांचे शिवसहाय्यक असलेले अमृत डावकर यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचं बोललं जात आहे. अमृत डावकर यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीवरून माझ्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. याचबरोबर आमदार विजयसिंह पंडित यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की त्रिंबक पवार उर्फ बाळराजे पवार हा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या वेळेस गेवराई शिवसेनेचे तालुका अध्यक्ष असलेले कैलास बेदरे यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांना अटक झाली होती. त्याचाच राग म्हणून ते अमरसिंह पंडित यांना देखील जीवे मारण्याच्या प्रयत्नाच्या हेतूनेच कृष्णाईवर गेले, परंतु अमरसिंह पंडित त्या दिवशी मतदान प्रक्रिया सुरू असल्यामुळे <clears throat> अनेक वार्डामध्ये मतदान केंद्रावर जाऊन ते पाहणी करत होते. त्या ठिकाणी त्यांना सी ओ अर्थात अमृत डावकर हे सापडले. अमृत डावकर यांच्यावर जीवघेणा हल्ला केलेला आहे. या जीवघेण्या हल्ल्यामध्ये अमृत डावकर यांचा एक हात फ्रॅक्चर झालेला आहे. ह्याचबरोबर त्यांच्या शरीराला अनेक ठिकाणी इजा देखील पोहोचलेली आहे. इतकंच नाही तर अमृत डावकर यांनी दिलेला जबाब आहे तो पोलिसांनी नोंदवलेला आहे, परंतु नोंदवलेला जो जबाब आहे तो अद्यापही पोलिसांनी प्रसारमाध्यमाच्या समोर आणला नसल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. हा जो पेटलेला वाद आहे, ह्या ह्या वादाची ठिणगी जी आहे ती पहिल्यांदा जर पाहिलं तर पवार आणि पंडित यांचं समीकरण कसं होतं तर लक्ष्मण पवार व बाळराजे पवार यांच्या बहीण ज्या आहेत ते अमरसिंह पंडित व आमदार विजयसिंह पंडित यांचे बंधू असलेले जयसिंह पंडित यांच्या पत्नी आहेत. अर्थात हा कौटुंबिक नातेवाईक संबंध असल्याचं देखील आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. हे जे समीकरण आहे ते समीकरण म्हणजे गेवराईची नगर परिषद जी आहे ते पवारांच्या ताब्यात कायम राहावी, तर गेवराईची विधानसभेची आमदारकी जी आहे ते पंडिताकडे कायम राहावी असं सूत्र म्हणून राजकारणामध्ये हे दोन्ही नातेवाईक तग धरून असतानाच एकोणीसशे सत्त्याण्णवच्या काळामध्ये शिवसेनेचे तालुका अध्यक्ष असलेले कैलास बेदरे यांच्या हत्या प्रकरणामध्ये बाळराजे पवार यांना अडकवण्यात आल्याचा आरोप देखील केला जात आहे. या अडकवण्याचं सर्वस्व षडयंत्र जे आहे ते पंडितांनी केले असल्याचा आरोप पवाराकडून करण्यात येत आहे. ह्या दिवसापासूनच पंडित विरुद्ध पवार असा संघर्ष आपल्याला गेवराईमध्ये पाहण्यास मिळालेला आहे. हे संघर्षाचं जे वातावरण आहे ते गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आपल्याला गेवराई ह्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. कैलास बेदरे यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून अटक असलेले, याचबरोबर अजन्मठेपीची शिक्षा भोगून कार्यावर कारागृहाने समाधान व्यक्त करून बाळराजे पवार यांना सुटका दिल्याच्या नंतर बाळराजे पवार जे आहेत ते गेवराई ह्या ठिकाणी आले. थेट आल्याच्या नंतरच गेवराई नगर परिषद निवडणुकीला ते सामोरे गेलेले आहेत. गेवराई नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी ते थेट जनतेशी संपर्क साधत होते. गेवराई शहरामध्ये ते सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत आणि मसीहाच बनले असल्याचं बोललं जात आहे. कारण जर पाहिलं तर गेवराई नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक दुकानं असतील, घरं असतील, ह्यांच्या ठिकाणी जर पाहिलं तर बाळराजे पवार यांचा फोटो आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अनेक दुकानदाराला ह्याविषयी विचारणा केली असता आमचा मशिया असल्याचं उत्तर देखील दुकानदार असतील, व्यापारी असतील ह्यांच्याकडून दिलं जात आहे. मशिया बनलेला जो व्यक्ती आहे तो अखेर जीव घेऊ कसा शकतो असा देखील प्रश्न ह्या राड्याच्या निमित्ताने उपस्थित होत आहे. झालेल्या राड्याच्या नंतर काल जर पाहिलं तर गेवराई पोलिसांनी बाळराजे पवार यांना अटक करून एक दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावलेली आहे. त्यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर गर्दी केली होती, परंतु पोलिसांनी बाळराजे पवार यांना अटक केलेली आहे. बाळराजे पवारसह पाच जणांना देखील ताब्यात घेऊन त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावलेली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा पवार विरुद्ध पंडित जो संघर्ष आहे तो अगदी टोकाला पोहोचत असल्याचं या अटकेनंतर पाहण्यास मिळत आहे. तर बाळराजे पवार यांच्या समर्थकाकडून सोशल मीडियावर बाळराजे पवार यांचं समर्थन देखील केलं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर पंडित विरुद्ध रोष व्यक्त केला जात आहे, परंतु पवार विरुद्ध पंडित हा जो संघर्ष आहे तो कायम गेवराई शहरापुरताच मर्यादित राहणार नसून गेवराई मतदारसंघापुरता हा मर्यादित राहणार असल्याचं देखील बोललं जात आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये झालेला जो राडा आहे तो जरी आज ह्या ठिकाणी शांत राहिला असला तरी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणूक असतील, पंचायत समिती निवडणूक असतील, इतकंच नाही तर गाव पातळीवरील ग्रामपंचायतच्या देखील निवडणुका असतील, ह्या निवडणुकीमध्ये देखील पवार विरुद्ध पंडित आपल्याला संघर्ष कायम पाहण्यास मिळणार असल्याची चर्चा गेवराई शहरासह गेवराई मतदारसंघामध्ये काल बाळराजे पवार यांना झालेल्या अटकेनंतर बोलली जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.